येत्या सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेचा राज्यसभेचे जी आहे ती निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रातल्या सहा जागा जागेसाठी उमेदवारांसाठी ही निवडणूक होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने आज या पंधरा फेब्रुवारीला शेवटचा अर्ज भरण्याचा आजचा हा शेवटचा दिवस होता आणि ही निवडणूक भाजपकडनं तीन उमेदवार, शिंदे शिवसेनेची शिंदे गटाकडनं एक उमेदवार, अजित पवार गटाकडनं एक उमेदवार आणि Congress कडनं एक उमेदवार असे सहा उमेदवार देण्यात आलेले आहेत. यामध्ये भाजपकडनं अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडे, तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडनं प्रफुल्ल पटेल यांना संधी देण्यात आली आहे. तर ShivSena शिंदे गटाकडनं मिलिंद देवरा आणि Congress कडनं चंद्रकांत हंडोरे या सहा जणांना जी आहे ती उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर कालपर्यंत असं वाटत होतं की ही निवडणूक बिनविरोध येईल, परंतु आज अचानक पुण्यातील विशाल जगताप नामक जी व्यक्ती आहे त्यांनी आपला अपक्ष म्हणून अर्ज सादर केलेला आहे. खरं तर हे उमेदवारी अर्ज भरत असताना दहा आमदारांचं समर्थन जे असतं ते फॉर्म भरताना लागतं. त्यांनी जसं सांगितलं की माझ्याकडे दहा आमदारांचं समर्थन आहे, परंतु आज फॉर्म भरून घेतलेला आहे. आता दोन दिवसामध्ये जे आहे ती या फॉर्मची छाननी होईल आणि त्यानंतरच कळेल ही निवडणूक जी आहे ती बिनविरोध होणार की नाही. त्यांच्या विशाल जगताप ज्यांनी अपक्ष अर्ज भरलेला आहे त्यांना दहा आमदारांचं खरंच समर्थन आहे का? परंतु कालपासून जी बातमी होती ती ही निवडणूक जी आहे ती बिनविरोध होईल असंच होती. दरम्यान आज चंद्रकांत हंडोरे यांचा फॉर्म भरत असताना महाविकास आघाडीतील जे प्रमुख पक्ष आहेत यामध्ये शरद पवार गट असेल, ठाकरे गटाचे उमेदवार जे होते नेते होते ते उपस्थित होते, परंतु Congress च्या काही आमदारांची मात्र आज गैरहजेरी पाहायला मिळाली. काही आमदार जे आहेत ते आज जे Congress ची विधानसभेत विधिमंडळ पक्षाने जी बैठक बोलवली होती, Congress चे विधा विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांनी या बैठकीला उपस्थित नव्हते. यावर सुद्धा बाळासाहेब थोरात यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की जे नेते जे आमदार आलेले नाही आहेत त्यांनी मला त्यांचं कारण जे आहे ते सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे राष्ट्र जे महायुतीकडनं जी फॉर्म भरण्यात आले त्याच्यावरती दीपक केसरकर जे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा विश्वास व्यक्त केला आहे की जी ही निवडणूक आहे आमचे सगळ्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत आणि जशी प्रथा राहिलेली आहे की राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होती तशीच ही निवडणूक बिनविरोध होईल. दरम्यान हे दोन्ही नेते नक्की काय म्हणले आपण पाहूयात.
आमच्या आमच्या याच्यामध्ये जी काही आहेत सर्व, ती सर्व आज एक तर तीन चार लोक नव्हते तर त्यांचे माझ्याजवळ पत्र आहेत आणि काही ना काही कारणानं ते थांबलेले, तर माझी परवानगी घेऊन ते थांबलेले आहेत. त्यामुळं अडचण कोणतीच नाही. आमचे चव्वेचाळीस उमेदवार, चव्वेचाळीस आमचे आमदार आमच्याबरोबर आहेत.
काही जणांनी कारणं दिले नाहीत असंही म्हटलं जातं. तीन जणांनी कारणं दिले
नाही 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 काही नाही.
माझी परवानगी त्यांनी घेतली आणि त्यानंतर ते गैरहजर राहिले.
बिनविरोध निश्चितपणे होईल असं मला वाटतं. गेल्या वेळचा अपवाद वगळता राज्यसभांच्या निवडणुका नेहमीच बिनविरोध होत राहिलेल्या आहेत आणि ते महाराष्ट्राची परंपरा आहे आणि त्याच्यामुळे यावेळीची सुद्धा निवडणूक बिनविरोध होईल अशी आपण अपेक्षा करूया. आतापर्यंत तीन फॉर्म भरलेले आहेत. अशोक प्रफुल्ल पटेल साहेबांचा अगोदर भरला, अशोक चव्हाण साहेबांचा भरला, मिलिंद देवराजींचा भरलेला आहे आणि आता मेघा कुलकर्णी आणि अजित गोछडे यांचे फॉर्म भरले जातील. मला वाटत नाही की आणि कोणी फॉर्म घेतलेला आहे, त्याच्यामुळे निवडणूक बिनविरोध होईल याची मला खात्री वाटते.
सांगितलं जाते.
आमचे.
तर आपण बघितलं Congress चे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांनी जे आमदार गैरहजर राहिले होते त्यावरती स्पष्टीकरण देताना सांगितलं की हे सगळे आमदार जे आहेत ते आमच्या संपर्कात आहेत आणि त्यांनी काही जेन्युइन कारण दिलं आहे, त्यामुळे ते आज उपस्थित नाही आहे. तर दुसरीकडे महायुतीकडनं जे अर्ज भरण्यात आले त्या संदर्भात दीपक केसरकर जे विद्यमान मंत्री आहेत त्यांनी जे आहे ते स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे येत्या सत्तावीस फेब्रुवारीला ही निवडणूक पार पडल्यानंतर जे सहा उमेदवार आहेत ते निवडून येतील असेच चिन्ह जे आहेत ते एकंदरीतच या दोन्ही नेत्यांच्या बोलण्यावरून दिसत आहेत.